हाय हॅलो, कसे आहेत सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे श्रावण महिन्यातला तिसरा शनिवार आणि त्याचबरोबर आज आहे रक्षाबंधन. तर तुमच्या सगळ्यांना रक्षाबंधनच्या माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. आणि आता मी करते चहा, माझ्या आंघोळ वगैरे झालेले, चहा वगैरे प्यायचा आहे. आणि मेन म्हणजे माझ्या मोबाईलमध्ये चार्जिंग अजिबात सुद्धा नाही आहे आणि लाईट पण नाही. काय माहित कसं काय लाईट नाही आहे की थोड्या वेळाने येईल, पण सध्या मोबाईलमध्ये फक्त 10% आहे चार्जिंग. तर मी आता घेणार आहे चहा आणि नंतर करणार आहे पूजा आणि माहीला घालायची आता आंघोळ. तर आता ना माहीला आंघोळ वगैरे घातली आणि त्याला झोपवलंय, तिनं म्हणजे झोपली, पूजा वगैरे केली मी आता. आणि साबुदाणा पण केलाय, साबुदाणा केलाय तर तो आता घ्यायचा आहे. इकडे पूजा वगैरे करून झालेली आहे, फक्त देवाला आता फराळ म्हणजे साबुदाणा केलेले ठेवते. आणि सकाळी मी थोडीशी मिठाई आणलेली बाहेर जाऊन, तर ती पण ठेवते. बाहेर कोणता तरी पक्षी ओरडायला लागलाय, नुसता आवाज यायलाय. इथं बसली चिवताई, चिवताई इथं बसली बाबा. साबुदाणा आणि हे घेतलेला आहे पेढा, पेढा आणलाय मी सकाळी जाऊन, इथं ठेवलंय. अगरबत्ती पण संपली आणि देवातलं तेल पण संपले, वापस लावते आता. खायचा का साबुदाणा? साबुदाणा खायचा का? भरपूर केलाय मी, या मग.
पूरी वीडियो देखें, आप अपनी हंसी रोक नहीं पाएंगे।
दादा आपको तो पहले ही पहचान लेते हैं, ये पेड़ पौधा लगा के आप आ जाते हो, दादा सबने पहचान लिया है।
तर आता ना संध्याकाळचे 7:30 वाजलेले आहेत. मी स्वयंपाक वगैरे केलाय. दुपारच्या नंतर मी काय व्हिडिओ शूटच केला नाही, कारण एक कोलॅबरेशनचं पार्सल आलं होतं, त्याच्या व्हिडिओ शूट करत होते. माही काय करते तू? तर आता ना जायचंय दीदीकडं राखी बांधण्यासाठी मिस्टरांना, म्हणजे आम्ही पण चाललेलो पण. तर आमचं ना आता ठरलेलं आहे, माही ना आता तिकडे गेल्यासच सगळ्यांसोबतच राखी बांधल, तर त्याच्यासाठीच आता तिचं पण इथलं राखी बांधायचं कॅन्सल केलं, तिकडे गेल्यासच सगळ्यांसोबतच राखी बांधल तिने तिच्या पप्पाला. आणि बाहेर ना पाऊस झालाय खूप जास्त, मगाशी मी दाखवलं होतं तुम्हाला, तर एवढी थंड हवा सुटली ना खूप म्हणजे खूप जास्त. आणि आता निघालो होतो आम्ही. गॅस बंद करते मी, लक्ष करून घरातून कुठं जरी जायचं झालं बाहेर जाताना मी कन्फर्म करून घेते की गॅस बंद आहे का नाही. मला गॅसची लई भीती वाटते. गॅस बंद करते, सगळ्या लाईटी वगैरे बंद करते, खिडकी पण बंद कराव्या लागतील, जर पाऊस आला तर सगळं घरात येईल पाणी. किचन मधली पण आणि हॉलमधली राहू द्या. काय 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 झालंय तुला? चला चला.
पप्पा घ्या की हो मला.
थांब थांब, असं बसायचं, असं बसायचं बाबा.
बस पप्पाच्या मांडीवर. बघ काय काय तुला काय पाहिजे होतं, काय पाहिजे होतं तुला त्याच्यातलं?
लाकी केला.
पोळ पोरगी लय आहे ती.
म्हणलं काय काय देता तुम्ही सांगा बाबू.
डोळ्यात जाईन, डोळ्यात जाईन.
बास झाली तेवढीच. कशाला डबल डबल. आबा बाबा, मऊला कुंकू लावणार आहे बाबा.
थोडस नको नको.
नको म्हण तिला काहीच नको, मला खायचं काहीच.
कुंकाचं लागलं.
काय करायला तर पिलू कसं बघायली ती.
माझ्या हिरो.
लेकरायचं आता झोपलेत.
दोन दोन चांगली.
मावल्या हातात बोले.
नाही, तिला हे साधी बांधायची ही.
मावडं तुझ्या हातात बांध. मग ती कशाला आणखी नाही
मग ही कशाला?
म्हैसूलाच बांधायची, चांगली दिसते म्हणून.
दोन दोन ताईवरची बी बांधायला लागल्यात काय
चांगली दिसते म्हणून.
ताईवरची बांधायची.
की.
ताईवरची बी बांधायची आणि माझी बी बांधायची.
ताई येणार होती पण काय झालं काय माहिती पुन्हा.
तुला पिलू, तुला आपली साधा गोंडाच बांधा रे बाबा.
मोडाच्या हातात मग कसली राखी बांधली बघ तुला नुसताच द्वारा.
गोंडा गोंडा बांधलं.
काय ग, काय रे पिल्लू ते?
बघ दाखवली तुला.
तो पप्पाच्या पण हातात बांधली हो, पप्पाच्या पण हातात बांधली ना हो. बघ पप्पाच्या पण हातात आहे का नाही?
छान छान.
मला पप्पासारखी का नाही बांधली? राहू दे ग.
थांब रे, मी राखी बांधते.
मी जटते दे ना.
देते.
काढून द्या, काढून पिशवी साईड नका.
आत्याला दे पिलू.
साडी आणला होय, साडी कशाला आणायची?
मग काय पाहिजे होतं तुम्हाला?
झाला आत्या.
अरे तुमचं चाललंय.
आय माऊ राहू दे. असली घेतलेली साडी
छान आहे.
तुला असले कधी घालीत नाहीस म्हणलं, आता बघाव काय म्हणते काय.
असं काय नाही, आवडली नसेल तर एक्सचेंज करता येते.
नाही नाही, आता येता येता घेतला काय की.
हा आता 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 घेतली.
हा, पिशवीत घाललं.
आशिष आरू सगळेजण झोपले तर.
तुला काय काय त्याच्यावर तुला आवडते का बघ.
तुम्हाला आवडली का बघा पहिले.
जाऊ दे, बघ हे असं खोलून.
चांगली आहे. मला असा कलर नव्हता माझ्याकडं.
कलर तर काय माहित नाही, पण अशी साडी काठापदराची जास्त घालीत नाही.
आवडली का विचार आत्याला पिलू?
छान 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 छान.
तुला काय वाटत, बदलायची का?
नको, राहू दे. बदलायचं.
असं काय नाही,
हं.
इथून शिवम मधून घेतली, बदलून घेऊन. ते वारज्याचं नाही का शिवम दुकान?
आवडली नसेल तर आवडली नसेल तर बदला.
हा हा.
बाबा पडतोय ती टँक.
ए आदित्य, इकडे आण तू.
राहू दे, राहू दे.
काय रे? किती मध्ये बसले?
मला तर आवडली ही साडी.
काय रे म्हणतो, किती मध्ये बसले?
बघते तुला काय करायचं.
अरे बाबा ना, असू दे, पण म्हणते रे, असंच विचारते.
10% डिस्काउंट दिला.
10% त्या किमतीपेक्षा का?
हम्म.
हं.
काय बांधले बाबा मावच्या हातात? मावच्या हातात काय बांधले बघा बाबा.
आता त्याच्याकडेच लक्ष असणार आमचं.
हा, दोऱ्याला धरायली.
ए ओ, कोण आहे का माझ्या पिल्लू? मम्मा.
मोलो मोलो.
तर आता ना रात्रीचे बरोबर 1 वाजलेले आहेत. हे बघा, बरोबर 1 वाजलेत. एकला फक्त 1 मिनिट कमी आहे. आणि आत्ता माझे सगळे काम झालेले आहेत. तिकडून यायलाच, दीदीकडून यायलाच आम्हाला 11:30 झाले होते. तिथून आलो, थोडा वेळ बसलो, कारण माझी पाठ एवढी दुखत होती ना गाडीवर बसल्यामुळे, बहुतेक सवय राहिली नाही टू व्हीलरची, त्याच्यामुळे एवढी पाठ दुखत होती ना, त्याच्यामुळे थोडा वेळ झोपले. आणि जेवण करायचं राहिलं होतं, उपवास सोडला नव्हता, तर ते उठून नंतर उपवास सोडला, जेवण वगैरे केलं. आणि येताना मेथीची भाजी घेतली होती, गवार घेतली होती, भाजीला पण घेतलं होतं आणि स्वस्त पण भेटत होतं, त्याच्यामुळे म्हणलं भाजीला पण घ्यावं लागेलच. गवार आणि मेथीची भाजी घेतली. मेथीची भाजी पण नीट केली आणि नीट केली, त्याच्यामध्ये एवढं गवत खूप जास्त, अर्ध्यापेक्षा जास्त तर गवतच निघालं असेल. मी बघूनच घेतली होती, वरून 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 सगळी मेथी दिसत होती आणि आतमध्ये सगळं गवत, असं केलं होतं. तर आता ती मेथीची भाजी पण नीट करून ठेवली, कारण तशीच जर ठेवली तर सकाळपर्यंत पूर्ण सुकून जाते, त्याच्यामुळं खुडली आणि व्यवस्थित कॅरीबॅगमध्ये ठेवलेली आहे. आणि माहीची तर काय राखी बांधायची राहिली तिच्या पप्पाला, कारण तिनं तिथं जाईपर्यंत झोपलो. आणि जाताना एवढं जास्त ट्रॅफिक होतं ना, बापरे, निदान आम्हाला 1 तास तर लागला असेल जायला, जायला निसा 1 तास. आणि आम्हाला आणखीन साडी घ्यायची होती दीदीला, तर तिथं अर्धा पाऊण तास गेला, कारण साडीच पसंत पडत नव्हती.
<clears throat> उगं कसले बी कोणत्या बी दाखवायला लागले. आपल्या डेली यूजला जे काय डेली यूजला जे घालण्यासारखे असतात का तसे दाखवायला लागले आणि ते पण 500 600. आम्हाला चांगली साडी पाहिजे होती जी की दीदीला पण आवडेल अशी. फायनली शोधून शोधून नंतर भेटली. मग तिथं पण आमचा खूप जास्त टाइम गेला आणि ट्रॅफिकमुळं तर विचारूच नका, एवढं जास्त ट्रॅफिक, बापरे, खूप म्हणजे खूप जास्त. 1 किलोमीटर पर्यंत नुसतं ट्रॅफिकच, एवढं ट्रॅफिक लागत होतं. आणि कारण आज रक्षाबंधनचा दिवस होता, त्याच्यामुळे सगळेजण भाऊ भाऊ बहिणी सगळेजण आपापल्या भावाकडे बहिणीकडे चाललेले होते. आणि संध्याकाळच्या टायमिंगला जास्त मोस्टली सगळ्या जास्त संध्याकाळी राखी बांधायला जातात सगळेजण. सकाळी प्रत्येकाचे आपापले कामं असते, त्याच्यामुळं कामावरून डायरेक्ट जायचं किंवा घरी येऊन फ्रेश वगैरे होऊन जायचं. तर त्याच्यामुळं खूप जास्त ट्रॅफिक झालं होतं, त्याच्यामुळं आम्हाला पण जायला उशीर झाला खूपच. तिथं पोहोचायलाच आम्हाला 10:30 वाजले. मग तिथून पुढे राखी वगैरे बांधली, तिथे 1 तास बसलो आणि नंतर वापस आलो. तर आता मिस्टर उद्या सकाळी आता त्यांना लवकर जायचंय वाटतं आणि मग माहीची राखी बांधायची आणखीन राहते. दिवसा मी त्यांना म्हणत होते की बांधा बांधा बांधा, पण त्यांनी म्हणले की नंतर बांधूया, आता दीदीकडे जायचं ते तिकडे गेल्यानंतर सगळ्यांसोबत बांधूयात. पण तसं म्हणत म्हणत राहूनच गेलं. आणि ती पोरगी तिथे गेल्यास उठली होती, पण ती काही मूडमध्येच नव्हती, कारण तिला यायला लागली होती झोप. तिनं आज दिवसभर झालं झोपलीच नव्हती, फक्त 15-20 मिनिटं झोपली असेल दुपारी, लगेचच उठली. त्याच्यानंतर तिनं झोपलीच नाही. त्याच्यामुळं तिला 7:30 वाजता झोप यायला लागली होती. गाडीवर जाता जाता इथून तिथून झोपली, माझे पूर्ण बेजारी झाली आणि त्याच्यामुळं पण बहुतेक माझी पाठ दुखू लागली वाटतं. तिला असं धरून बसले होते आणि तिनं झोपली. मग तिला व्यवस्थित पकडावं लागेल कारण ती झोपली होती. जर जागी असली ना तिने एकदम व्यवस्थितपणे बसती. <clears throat> तर एवढं सगळं झालं. आणि आता मला व्हिडिओ पण एडिट करावा लागणार आहे आणि एक ब्लाऊज तर शिवायचं आहे, ते तर कधी कंप्लीट करणं होतं काय माहिती. आज तर किती आठवडा झाला असेल आणून दिलेले आहे माझ्याकडे. ब्लाऊज पण शिवायचे, साडीला पिको फॉल पण करायचे, हे दोन्ही कामं करायचे राहिलेले आहेत पेंडिंगमध्ये. फक्त कट करून झालेलं आहे, स्टिच करायचं बाकी आणखीन. ते बहुतेक आता उद्यापासून लागावं लागणार आहे कामाला ब्लाऊजच्या, कारण त्यांना पण हवंय वाटतं, त्यांच्या घराची वास्तुशांती आहे, त्याच्यामुळं त्यांनी नवीन फ्लॅट घेतलाय, तर त्यांच्या घराची वास्तुशांती आहे, तर त्या साडीवरचा ब्लाऊज दिलेले आहे मला स्टिच करण्यासाठी, तर ते पण करते आता उद्या आणि परवा. उद्या आणि परवामध्ये ते दोन कामं तर काय उरकून टाकते, कारण एकाच दिवशी मला ब्लाऊज शिवणं आणि साडीला पीक फॉल करणं एकाच दिवसात काही होत नाही, कारण संध्याकाळी माणूस शिवून शिवून किती वेळ शिवणार आहे. दिवसा तर मला वेळ भेटत नाही शिवायला, आणि वेळ जरी भेटला तरी मी स्टिच करू शकत नाही, कारण माही मध्ये मध्ये येते, तिनं चाकात वगैरे हात घातला तर उगाचच कशाला प्रॉब्लेम, त्याच्यामुळे मी ती दिवसा रिस्क घेतच नाही.
संध्याकाळी तिनं झोपल्याच्या नंतरच, आणि तिनं झोपती 8-8:30 वाजता. तिथून पुढे मग मला लागावं लागतंय कामाला. असं एवढं सगळे <laughs> प्रॉब्लेम आहेत. तर जाऊ दे आता काय. आणि हो, एक गोष्ट तर सांगायचीच राहिली. दीदी काय म्हणल्या होत्या, म्हणजे दीदी म्हणल्या होत्या की स्वयंपाक करू नका बरं. पण हे त्यांनी कधी सांगितले मला, माझा घरचा सगळा स्वयंपाक झाल्याच्या नंतर मला सांगितलंय की स्वयंपाक करू नका, मी इकडं बनवलाय म्हणून. मी इथं घरीच काय काय बनवलं होतं, चपाती बनवली होती, शेपूची भाजी बनवली होती, खिचडी बनवली होती आणि फक्त खीर बनवायची राहिली होती. एवढं सगळं राहिलं होतं आणि फक्त पीठ मळायला चालू होतं तेव्हा मला सांगितलंय की स्वयंपाक करू नका म्हणून मी इकडं बनवलेलं आहे जेवायला. <laughs> आता म्हणलं मग एवढं लईच लवकर सांगितलं म्हणलं तुम्ही, आणखीन थोडं लवकर सांगावं का. इथला सगळा स्वयंपाक करून मग मला कशाला उगाच स्वयंपाक करायची गरज पडली असती, तिकडं जाऊन जेवण केलं असतं ना आम्ही. पण मिस्टरांनी काय केलं, इथं जेवण केलं, कारण त्यांना शेपूची भाजी आवडती. मग त्यांनी इथंच शेपूची भाजी, चपाती, भात वगैरे खाल्ला. त्यांनी तिकडे काय जेवण केलं नाही आणि मी पण केलं नाही. त्यांनी हे दिलेलं कुठं ठेवलं, दीदीने येताना केळी आणि हे दिले जिलेबी, ते आणलेलं बघावं लागेल कुठं इथे, कारण मुंग्या लागतात ह्याला जिलेबीला. आणि आमच्या घरात मुंग्यांचा प्रॉब्लेम तर एवढा जास्त झालाय ना, थोडं जरी काय पडलं ना लगेचच मुंग्या लागतात, लगेचच मुंग्या लागतात. एवढा वैताग आलाय ना त्या मुंग्यांचा, असं वाटतंय <laughs> काय माहिती कुठून, चौथ्या मजल्यावर कुठून येत असतील मुंग्या. मी जेवणामध्ये केली होती शेपूची भाजी, चपाती आणि खिचडी. खीर करायची राहिली होती. चला आता जेवण वगैरे झालेलं आहे. आता मी व्हिडिओ एडिट करते. माझे 2-3 कामं पेंडिंगमध्ये आहेत, म्हणजे 2-3 व्हिडिओ मला एडिट करायचे आहेत, कारण माझ्या मोबाईलमध्ये ना 4G आहे, 5G नाही आहे, अनलिमिटेड डाटा नाही आहे माझ्या मोबाईलमध्ये. मग 2 GB data असते माझा दिवसभराचा, मग ती मला पुरत नाही. त्याच्यामुळं काय करावं लागतंय, मला संध्याकाळीच व्हिडिओ एडिट करावं लागतंय आणि संध्याकाळी मिस्टरांचं हॉटस्पॉट जोडून मी सगळे जे काही व्हिडिओ आहेत ना ते मला अपलोड करावे लागतात. पण कधी कधी असं होते की व्हिडिओ मी एडिट करण्याच्या ह्याच्यामध्येच नसते, शुद्धीवरच नसते, कारण एडिट करणं अपलोड करणं एवढं पण काही लगेचच होणारी गोष्ट नाही आहे, त्याला वेळ द्यावा लागतोय. आणि संध्याकाळी मला वेळ भेटत नाही. मला एकतर <laughs> 10 वाजता झोप यायला लागलेली असती, पडलं ना की मिनिटातच मला झोप लागते, असं होतंय. त्याच्यामुळं खूप वेळेस राहते व्हिडिओ एडिट करायचा आणि मग सकाळी उठून मी व्हिडिओ एडिट करते आणि मग अपलोड करते. पण आज तर करावंच लागणार आहे, कारण उद्या सकाळी मिस्टरांना लवकर जायचंय, किती 3-3:30 वाजता जायचंय त्यांना. तर मला आताच व्हिडिओ वगैरे एडिट करावं लागणार आहे. 1 वाजलेला आहे आता, इथून पुढे मला निदान 2-2.5 तरी वाजतील झोपायला.
तर चला मग मी आता माझ्या कामाला लागते. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला रक्षाबंधनचा आणि तुमची रक्षाबंधन कशी झाली ते पण मला नक्की सांगा, तुमचं पण शेअर करा माझ्यासोबत. आणि माझ्या रक्षाबंधनचं तर सांगायचंच राहिलं, लग्नाला आता 7 वर्ष झालेले आहेत आणि लग्न झालं तसं मी आणखीन एकदाही गेलेली नाहीये रक्षाबंधनसाठी परत इकडं लातूरला, कारण नेणार कोण आणणार कोण हा सगळा प्रॉब्लेम असतो. लांब जे कोणी असतील ना त्यांचा हाच प्रॉब्लेम असते की नेणार कोण आणणार कोण हा सगळा प्रॉब्लेम असतोय. <laughs> त्याच्यामुळं मीच टाळते जाण्याचं, नाहीतर काय जायला काहीच प्रॉब्लेम नाहीये, मी पण काय जाऊ शकते. पण ह्यावेळेस माझा विचार चालला होता की ओमकारलाच इकडे बोलून घ्यावं, तर बघते मी आता त्याला विचारून काय म्हणते काय नाही ते. जर तो आला तर ठीकच आहे, पण त्याचं पण कॉलेज असते ना, त्याला पण जास्त दिवस सुट्ट्या घ्यायला नाहीच जमत, त्याच्यामुळं बघूयात. आणि त्याच्यासोबत यायला पप्पा आई ह्यांना तर काही जमत नाही, पप्पा कामाला जाते. जर ओमकार येणार असेल तर आईला तरी थांबावंच लागणार, कारण पप्पाला डबा वगैरे द्यायचा असते, जमत नाही त्यांना यायला. आणि ओमकारला पण कॉलेज वगैरे असल्यामुळे पण जमत नाही, तरी पण बघते आता काय होतंय काय नाही ते. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. अरे बाबू.